या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत आहे आणि त्यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 500चा इनाम आहे. दादा, आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला 35 सुटला आणि 35 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पोहते बाबा आणि राजा अशी गाडी. गाडी क्रमांक 35 चा निघाला. तास क्रमांक 4 वरून नवी गाडी माता आणि प्रसन्न भोजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम वेळापूर ही गाडी विजय विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर विठ्ठल नायक बुटकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला विदर्भ एक्सप्रेस विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा आणि अनिल कदम वेळापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बाब्या पाहिला आणि डावीला पाहिला चटणी भाकरीचा पलवान म्हणून ज्या बैलाला ख्याती आहे असा बाळासाहेब माने, बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल नानानी गाडी सेमीला पात्र.
सोळा 34 16 सोमा 34 16.